हा?
फायनल झालं की.
दोन झाली की त्याच्यात.
आडेल ना जरा.
अरे ते बस.
गप, गप, गप.
कुठं पाहिजे? देतो की टाकून मी. तिथनं पाहिजे खाली ना.
म्हणणार की नाही.
तसं नाही काय करत ते.
तुमचा कासरा असेल त्याच्यामुळे मी हे टाकला मागे.
नाही नाही, तसं नाही काय करत ते.
बसल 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 पडल.
कुठं पाडायचं?
तिकडे पडेल आणि टाकेल.
कुठं?
बस बस बस. लई जागा बसते.
झाली आता सवय.
त्याला माहिती झालंय, सारखे असते ना पत्र्याच्या.
नाही, सारख्या नाही, सारख्या नाही पत्रे बदल करत.
पत्र्या नाही, नक्या करायला तेवढं फक्त सवय लागून गेली त्याला आता.
तेच की सवय लागली त्याला बरोबर.
हा,
हा,
कुठं खाली का येतो ना.
नको नको.
चारी पायला वाटलं तरी चारी पायला लावा.
तुमच्या हिशोबाने पण
पायलंही काढतोय पुढचं.
काढतोय बैल दोन्ही पुढचं तर काढतोय मी, आतनं बाहेर लावायचं बघा तुमच्या हिशोबाने. आम्ही काही लई त्यात दर्दी नाही.
सुलतानबाई बोला की.
पुढं आपण
बोरमधलंच आहे, बोरमधलंच. हो, बोरच्या तिथं शेजारीच गाव आहे ते. हो बोरच.
आहे तुम्हाला पाठवतो मी ती.
हो हो, बोरच्या तिथंच गाव आहे.
आहे की पाठवतो की, आहे माझ्याकडे.
हाय ते बॅनर पाठवतो तुम्हाला थोड्या वेळात. थांबा, बैल पाडलाय मी.
बॅनर नाही.
नाही झालं.
नुसते म्हणतात 25,000 रुपये का 3,000 रुपये वायदे आले बैलाला दे.
20,000.
उडून जरा बैल हालत झटका लागला. तुला ठोकायची दे का रे?
चिपलीला.
तू पडतोय आयने जाऊ तू कुस्ती खाताना ठोकायची दे का तुला? आतल्या बाहेरच्या ठोकू दोन्ही बी.
बरोबर.
नाही ना, हल्ला ना, हल्ला नाही.
नाही नाही लागले ना आपले आपल्या नका जात.
आज जर त्या म्हणजे रक्ताच्या पर्यंत जर नक्तार कशी आपल्याला जिबाळी लागल्यानंतर ना परत
नाही काय ती जरा बुट घालायला चाललाय त्याला जरा.
त्याला बूट घालायचं चाललाय.
त्याला ते माणसाकडे झालंय उन्हाळा लागतं सारखं ती बुट घालायला चाललाय त्याला. मागच्या नकोच,
हं?
मागच्या नको.
मागच्या नकोच, मागं काहीच करत नाही का नाही त्याला पुढच्या
बाहेरच्या जरी मारायचे असल्या तर हा
हां, त्याने नाही एवढा उगाळला पण मारले आपले आतले ह्याला.
नाही झाले काय लय पाय काढतोय तर पाय पाय इतका पाय चापासते त्यात तुम्ही म्हणताय का नाही ती सिस्टीम होती तिथं वर गपरा गप
कळेल की उठल्यावर तुम्हाला चालवल्यावर कळेल.
शिव उचलले रे काय दादा,
त्या कटनावर
दादा शिव उचलले ठोकायचे अजून ह्याला.
हां बसू की जागा थांबा.
तू म्हणतोय का नाही ती होतंय तिथं सिस्टीम. ती जागा आहे कडक, बैल खालनं उगाळतोय. मातीचं रान आता ह्यांनी इथं आता काम चालू झालं त्यामुळे इथली माती गेली.
त्यांचं आहे म्हटल्यावर तर का थोड्या हाती की आपल्याला.
ते लय कडक झालं तिथलं, त्याच्यामुळे तर आहे घालतंय तिथं बुळबुळीत होते ते नक्की. गप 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 गप.
गप्पे.
गप.
5 वाजले, काय झालं? एखादी पुन्हा 3-4.
गप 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 गप.
हा एक कळू आलाय का नाही टाकत अजून?
हां काय म्हणता?
नाही तुमचं ना,
झाले आता तिकडची एक साईड आणि इकडची एक साईड, दोन्ही साईड राहिले तेवढं.
काय झालं की
नाही नाही इथं वतायचं.
नाही तुमचं ना, तुमचं
मागच्या नाही ना काय करत बघा एकदा.
खड्डे इथं बोट बसते बघा. पुढे या बघा वाटलं.
नाही, मागे नको.
तसं नाही.
नाही नाही, सफाईच नाही झाला ते. पुढे या तुम्ही बघायला. त्याला धरावं तिथं बैल.
लंगूट आहे म्हणून एक बघ पडदिशी मारायचं असले तर बाहेर बाहेरचं मारून घ्या.
अहो, ही बोटच बसते ह्याच्यात, खड्डा ह्यो.
नाही बाया, मागच्या नको, मागं नाही काय करत ते.
ही खड्डा सफाई पाहिजे असं पूर्ण प्लेन झालं का नाही?
त्याच्या मागं ना कुठं बैल काय करतोय तो?
मोरणच.
मोरणच बैल.